माना ग्रामपंचायत Murtijapur तालुक्यातील सर्वात मोठी गणल्या जाते. आजूबाजूच्या गावखेड्याची मोठी बाजारपेठ म्हणून ओळख तर आहे. येथे आठवड्यातून बुधवार तसेच शनिवारी आठवडी बाजार भरतो. माना ग्रामपंचायत येथे ग्राम सचिवालय आहे. गावाची परिसीमा मोठी असून गेल्या कित्येक वर्षापासून गावातील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. अतिक्रमणामुळे आवागमन करणारी वाहने यांना त्रास होत होता. कोणत्याही गावातील अतिक्रमण काढणे म्हणजे राजकीय लोकांसाठी तारेवरची कसरतच म्हणावे लागेल. स्थानिकांशी विरोध पत्करून अतिक्रमण मोकळे करणे ही मोठी बाब आहे. माना गावातील अतिक्रमण रेल्वे गेट ते पोही लंघापूर रस्ता आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झाल्यामुळे मोठा रस्ता करण्याच्या दृष्टीने रस्त्याच्या दुतर्फा असलेले अतिक्रमण काढण्यासाठी राज्य रस्ते विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांकडून ग्रामपंचायतीला पत्र प्राप्त होताच अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या. याकरिता याकरिता माना ग्रामपंचायतीच्या वतीने ठराव घेण्यात आला. रस्त्यावरील करण्यात आलेले अतिक्रमण काढण्याचे ठरले. मात्र पक्के बांधकाम कसे पाडून रस्त्यासाठी जागा मोकळी करणे ग्रामपंचायत व प्रशासनातील अधिकारी यांच्याशी विचारविनिमय करून सोळा व सतरा मार्च दोन हजार एकवीस रोजी गावातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्याची जेसीबी मशीनच्या सहाय्याने धडपड सुरू झाली. ग्रामपंचायतच्या नालीवर काही नागरिकांनी पक्की घरे बांधली होती. ती घरे जमीनदोस्त करण्यात आली, तर अनेक लोकांचे पक्के सिमेंट कॉन्क्रीटचे बांधकाम पाडण्याचे कार्य हाती घ्यावे लागले. कारण गावाचा विकास म्हटलं तर रस्त्यावरील अतिक्रमण काढल्याशिवाय मुख्य रस्ता रुंद होणार नाही आणि रस्त्याचे बांधकाम नकाशानुसार करता येणार नाही. अतिक्रमण काढणे गरजेचे आहे. या कार्यासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी सहकार्य केले. यावेळी सरपंचा वंदना सतीश मोखडकर, माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे व त्यांचे सहकारी, ग्रामविकास अधिकारी दिलीप पंडित, उपसरपंच मंगेश वानखडे, तफजजुल हुसेन, मोहम्मद हारून, संभाजी पाटील, अनिता राऊत, राधा गायकवाड, शहनाज परवीन, प्रवीण कोकणे, विजय लोणकर, शेख तालिब, रमेश गायकवाड, सतीश मोखडकर आदींसह कार्यवाहीत सहभाग घेतला. अतिक्रमण काढताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.